जिल्हा बँकेच्या सर्व प्रकरणावर आणि आपल्या भूमिकेबद्दल लवकरच आमदार निलेश राणे यांच्याशी संवाद साधणार आहे. आपली भूमिका काय आणि त्यामागील विचार काय हे स्वतः आमदारांना सांगणार आहे, असं माजी आमदार राजन तेलींनी स्पष्ट केलंय.
तेली साहेब, काल तुम्ही जिल्हा बँकेवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, मुख्यमंत्र्यांना देखील तक्रार केली होती. मात्र आज आमदार निलेश राणे यांनी एक ट्विट केलं आहे, त्याच्यात त्यांनी असं म्हटलं आहे की युतीमध्ये सध्या चांगलं चाललं आहे, कोणाच्या वैयक्तिक रागापोटी अशा प्रकारची टीका बँकेवर करणं योग्य नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
नाही, ते युतीतले नेते आहेत आणि त्यांनी ते म्हणणं काय चुकीचं नाही आहे.
पण अशी तुम्ही टीका केल्यानंतर ट्विट आलं, त्यानंतर वैभव नाईक तुमच्या घरी आले, त्यामुळे
नाही नाही, त्यांनी ट्विट ते वाचलेलं पण नव्हतं. आणि बघा, मी शिवसेनेमध्ये आहे, शिंदे गटामध्ये आहे, त्यामुळे माझ्या कुठल्याही राजकीय याच्याशी वैभव नाईकांचा संबंधच येत नाही. मी काय बोलतो त्याच्याशी किंवा काय करतो त्याच्याशी किंवा माझे नेते काय निर्णय घेतात त्याच्याशी वैभव नाईकांचा काय विषय येणार आहे? काही चर्चा नाही. त्यांनी फक्त चौकशी केली आणि गेले तिथून निघून. त्यामुळे तसा काही विषय ऑन वे होते ते कुठे आहे ते इथे आहे. ते बाहेर मी फिरत असताना माझा नातू बरोबर होता, मी बाहेर फिरत असताना तिथे हाक मारली बाहेरून दिसल्यानंतर, तर राजकीय चर्चेचा प्रश्न कुठे आला?